मी आपल्या वर्गात आपल्या मराठीचे अनेक मुळाक्षर लपवलेले आहेत. ते तुम्हाला सगळ्यांना काय करायचे? शोधायचे, पण आवाज न करता हळूहळू. असे एकूण चौदा अक्षरे आपल्या संपूर्ण वर्गामध्ये आपण लपवलेले आहे. ज्याला जे अक्षर सापडेल त्यांनी येऊन मला मोठ्याने वाचून दाखवायचे. One two three start. बोला ना. न. र. काय? म. काय? Very good. पतंग. Very good. E. Very good. प. Very good. आता शेवटचे दोन अक्षर शोधायचे. शोधा पटकन. वाच वाच काय? आ. Very good.